नमस्कार, मी दिलीप अलोणी बोलतोय, Alonikaka. मी आज एका अशा विषयाबद्दल बोलणार आहे की जो विषय आपल्या सगळ्यांना माहिती आहे, पण आपण तरी सुद्धा संघटित होऊन त्याला विरोध करत नाही आहोत. त्याचं कारण म्हणजे हे एक नाजूक जागेवरचं दुखणं आहे. प्रत्येक जण ते लपवू इच्छितो, पण दुखणं हे दुखणं असतं. मग ते नाजूक जागेवर असो की अगदी हातावर असो, ते दुखणारच. आणि शेवटी अति झाल्यावर तुम्हाला डॉक्टरकडे जावंच लागणार. हा विषय आहे लोकांनी बँकांकडनं, वित्तीय संस्थांकडनं, पतपेढ्यांकडनं आणि इतर छोट्या मोठ्या वित्तीय कंपन्यांकडनं, micro finance जी कर्ज घेतलेली आहेत, ज्याच्यात मॅक्झिमम अनसिक्युअर्ड कर्ज आहेत की ज्याला कुठलंही तारण दिलेलं नसतं, फक्त तुमच्या पतीवर तुम्हाला मिळतं ते कर्ज. त्याचप्रमाणे ज्यांनी होम loan घेतलेले आहेत, ज्यांनी इतर तऱ्हेचे व्हेकल लोन्स घेतलेले आहेत, कार करता, मोटरसायकल करता, सर्व तऱ्हेच्या लोनच्या बद्दल मी बोलतोय या क्षणी, की ज्याच्यामध्ये लोकांनी default केलाय किंवा जे जे त्या कर्जाचे हप्ते रेग्युलरली भरू शकत नाहीयेत काही कारणांनी. आणि अशी maharashtra त जवळजवळ 1 कोटी प्रकरण आहेत या क्षणी. क्रेडिट कार्डावर तर सॉलिड default होतात आहेत. आणि जेव्हा हे default होतात आहेत तेव्हा काय बँकांना माहिती नव्हतं का की default होणार आहेत? त्यांना सगळं माहिती आहे. ते या गोष्टीचं पूर्ण गणित करून पुढे जातात की इतके लोक कर्ज घेतील, इतके इतके भरतील, इतके इतके भरतील पण पूर्ण भरू नाही शकणार, इतके लोक, इतक्या लोकांचं होम loan असेल, आपण त्यांचं घर ताब्यात घेऊ शकू, इतके इतके आपल्याला शेवटी सोडावे लागतील, इतका इतका खर्च येईल रिकव्हर करण्याकरता. हे सगळं विचार करून केलं जातं. क्रेडिट कार्ड तुम्ही जर घेतलं असेल तर बँकेला तुम्ही वेळेवर पैसे देणं कधीच आवडत नाही. त्यांना तुम्ही default मध्ये गेले तर ते तुम्हाला जास्त व्याज लावू शकतात, पेनल्ट्या लावू शकतात, त्यामुळे त्यांचं इन्कम वाढतं. त्याचप्रमाणे micro finance जे या क्षणी ज्यांचा सुळसुळाट ग्रामीण भागात आहे, कोणी 5-5 हजार, 10,000, 15,000, 20,000, 25,000, 50,000 पर्यंत लोक loan घेतात या micro finance वाल्यांकडनं.
loan देताना मायक्रो फायनान्सवाले अतिशय गोड बोलतात आणि जरी ते तुम्हाला सांगत असतील ऑफिशियली की व्याज दर 2% पर मंथ वगैरे असेल, पण शेवटी जर तुम्ही काढलं तर त्याच्यामध्ये इतके हिडन चार्जेस असतात की तो व्याज दर वर्षाचा जवळजवळ 45% जातो. आणि बहुधा या गोष्टीत जे लोक फसतात, मग ते micro finance असो, पर्सनल loan असो, जेव्हा ते default मध्ये जातात, default म्हणजे युजली 1 ते साधारणपणे 3 महिन्याचं जेव्हा EMI भरला नाही जात तेव्हा तो प्युअर default मानला जातो, NPA. आणि मग बँका किंवा मायक्रो फायनान्सवाले आधी तुम्हाला प्रेमाने फोन करतात, हे करतात, पण एकदा त्यांच्या लक्षात आलं की जरा केस कठीण आहे की ते तुमच्या मागे Recovery Agent लावतात. Recovery Agent हे बाहेरचे लोक असतात, ते बँकांचे एम्प्लॉईज नसतात, त्या कंपन्या आहेत. त्याच्यामध्ये एक माणूसही कोणी असू शकतो किंवा 1000 माणसं सुद्धा एकेका रिकव्हरी एजंटकडे असू शकतात. आणि तिथे काम करण्याकरता तुमची एकच क्वालिफिकेशन पाहिजे, ते म्हणजे तुमची वृत्ती थोडीशी गुंड प्रवृत्तीची पाहिजे. दुसरं म्हणजे तुम्हाला दया माया नको आणि तुम्ही अतिशय चिवट पाहिजे. तुम्ही मागे लागले की मागेच लागले, तुम्हाला समोरच्याची काही पडलेली नाही, तुम्ही 12-12 तास लोकांच्या घरी जाऊन बसू शकले पाहिजे, तुम्हाला शिवीगाळ यायला पाहिजे. ते रिकव्हरी आणि शिक्षणाचा काही प्रश्नच नाही, शिक्षणाची काही गरज बिरज नाहीये. तुम्ही 5वी पास असले, 7वी पास असले किंवा अनपढ असले तरी चालेल, तुम्ही पैसे रिकव्हर करून आणले पाहिजे. असा हा ओव्हरऑल गेम आहे. या रिकव्हरी एजंटचा वापर नॅशनलाइज बँका करतात, प्रायव्हेट बँका करतात, पतपेढ्या करतात, सहकारी बँका करतात, मायक्रो फायनान्सवाले करतात आणि खाजगी सावकार सुद्धा करतात. आता तुम्ही म्हणाल की त्यांनी नुसता फोन, मला खात्री आहे की तुमच्यापैकी बहुतेकांनी हा अनुभव घेतला असेल कधी ना कधी, किंवा तुमच्या जवळच्या एखाद्या व्यक्तीला हा अनुभव आला असेल आणि त्या व्यक्तीचं जीवन अक्षरशः जगणं मुश्किल करून टाकतात हे लोक. फोनवर फोन, फोनवर फोन, शिवीगाळ, दमबाजी, मग त्यांच्या नातेवाईकांना फोन करून सांगणं, नंतर छोटं गाव असेल तर त्या गावातल्या सगळ्यांना जाऊन सांगणं की हा असं याने आमचे पैसे डुबवले ना, असं आणि तसं, पूर्ण बदनामी. खूपदा तर या जे चायनीज मायक्रो फायनान्सवाले आहेत ते तुमचे फोटो मॉर्फ करून सोशल मीडियावर सुद्धा टाकतात. त्याच्यामुळे कित्येक Suicide झालेले आहेत. परंतु सरकार सुद्धा कानाडोळा करतं, सर्व राजकीय पक्ष त्याच्याकडे कानाडोळा करतात आणि गल्ली सुल्लीतले तर नेते सुद्धा त्याच्याकडे बघत नाहीत, जसं काही झालंच नाही.
आम्ही नाही त्यातले. असं कसं? आज तुम्ही जर बघितलं तर प्रत्येक 4 ते 5 घरांमध्ये एका ठिकाणी तरी हा प्रॉब्लेम चाललाय. आणि हा प्रॉब्लेम फक्त गरिबांमध्ये नाही आहे, हा मध्यम वर्गामध्ये आणि श्रीमंतांमध्ये सुद्धा आहे. कित्येक मोठमोठ्या सोसायट्यांमध्ये हे Recovery Agent गेलेले तुम्ही बघितले असाल. यावर कित्येक युट्यूबवर व्हिडिओ सुद्धा येतात. परंतु सामाजिक कार्य करणाऱ्या राजकीय जे पक्ष आहेत, जशी शिवसेना आहे किंवा मनसे आहे, त्यांच्या यदा कदाचित हा प्रश्न लक्षात आला नसेल आणि त्यांनी जर हा प्रश्न हातात घेतला तर यामुळे फार मोठी मदत होईल गरिबांना आणि या लोकांना सुद्धा फार चांगले मतं मिळू शकतील. भाजप तर सत्तेवर आहे. भाजपला समजायला पाहिजे की हा विषय किती गंभीर आहे. आज मला जेव्हा एक बातमी आली तेव्हा मी ठरवलं की हा विषय आज घ्यायचा. कोकणामध्ये नुकतीच जनता दल सेक्युलर या पक्षाने एक मीटिंग अरेंज केली होती. त्यांच्या ज्या मुख्य इथल्या सेक्रेटरी आहेत नम्रता जाधव म्हणून, त्या नम्रता जाधव ताईंनी यामध्ये खूप पुढाकार घेतलाय. त्यांनी ठिकठिकाणी बऱ्याच कोकणातल्या खेड्यांना भेटी दिल्या, लोकांना भेटल्या आणि त्यांनी तिथल्या लोकांच्या डिफिकल्टी बघितल्या. तुमचा विश्वास नाही बसणार, कोकणातल्या महिलांनी हे micro finance वाल्यांकडनं कर्ज घेतलेले आहेत आणि हे लोक त्यांच्या घरी जाऊन त्या बायकांना त्रास देतात आहेत. एका गरोदर स्त्रीला यांनी 12 तास बाहेर नाही जाऊ दिलं किंवा बाथरूमला नाही जाऊ दिलं. मी हे विचारतो की त्या गावातले लोक करतात काय? हे कोण आहेत बाहेरचे गुंड फालतू? गाव एकत्र येत नाहीये का? तर जाधवताईंनी तिथे सभा घेतली. मी असं ऐकलं की बऱ्याच महिला होत्या, त्यांनी आपली दुःख त्यांच्या पुढे व्यक्त केली आणि आता नम्रता जाधव ताई या सगळ्यांना ऑर्गनाईज करतात आहेत. माझ्याकडनं त्याच्यामध्ये काय मदत होईल ती मी नक्की करेल, कारण की माझा बॅकग्राऊंड फायनान्स मधला आहे. काँग्रेस पक्षही त्यामध्ये रस घेतोय, पण याच्यामध्ये खरी गरज आहे ती सत्ताधारी पक्षाने पुढाकार घ्यायची. आता तुम्ही म्हणाल सत्ताधारी पक्ष काय करू शकतो? हे लोक ज्यांना हॅरेसमेंट होते ते जाऊन पोलीसमध्ये कंप्लेंट करू शकतात. तुम्ही ट्राय करा पोलीसमध्ये जाऊन कंप्लेंट करायचा, काय होतं ते बघा तुम्ही. बहुतेक पोलीस ठाण्यामध्ये ही कंप्लेंट घेतली जात नाही. ते म्हणतात तो तुमचा प्रश्न आहे, तुम्ही देऊन टाका त्यांचे पैसे.
तुम्ही असं विचाराल, मग RBI कसं अलाउड करते रिझर्व्ह बँक? तर रिझर्व्ह बँकेने अगदी नरोवा कुंजरोवा रोल घेतला याच्यामध्ये. त्यांनी काय केलंय, एक छानपैकी गाईडलाईन बनवलेली आहे की या गाईडलाईन प्रमाणेच रिकव्हरी एजंटनी रिकव्हरी करता केलं पाहिजे, की 7 वाजेनंतर संध्याकाळी नको जायला, शिवीगाळ नको करायला, हे नका करायला, ते नको करायला. जसं आपण म्हणतो ना, आपण खरं बोललं पाहिजे, दारू नाही प्याली पाहिजे, जुगार नाही खेळला पाहिजे, इकडे तिकडे नाही बघितलं पाहिजे, सगळं होच म्हणणार. आपण कधी म्हणू का की खोटं बोललं पाहिजे? आपण कोणीच नाही म्हणणार. पण व्यवहारात काय होतं, तर व्यवहारात हे होतं की ही जी रिझर्व्ह बँकेची एक परीक्षा असते या रिकव्हरी एजंट करता, ती त्या कंपनीतला कोणीतरी हुशार माणूस देतो आणि पास होतो. आणि नंतर जे पाठवले जातात ते गुंड असतात आणि त्यांना रिझर्व्ह बँकेच्या कोड ऑफ कंडक्टची काही पडलेली नसते, पोलीसही मदत करत नाही. ज्याला त्रास होतो तो शेजार पाजारच्यांना सांगत नाही, कारण की त्याला संकोच असतो, त्याला शरम येते की मी कसं सांगू की मी default आहे, तेरी भी चूप मेरी भी चूप. पण कोंबडा झाकल्याने पहाट होण्याचं थांबत नाही, त्यांचा त्रास जो असतो तो चालूच राहतो आणि खूपदा मनस्ताप होऊन लोक आत्महत्या करतात. तरुण मुलं, स्त्रिया, म्हातारे, कोण नाही, फार भयंकर आहे. फॅमिलीच्या फॅमिली आत्महत्या करतात. तर तुम्ही म्हणाल, काका तुम्ही भरपूर काही मोठं लेक्चर दिलं, आता याच्यावर उपाय काय? तर याच्यावरचा उपाय अगदी साधा आहे, तुम्हाला सांगतो. तुम्ही मला एक सांगा, समजा मी तुमच्याकडनं पैसे घेतले असले, तुम्ही माझे मित्र आहात, मला 1 लाख रुपयाची गरज होती, मी तुम्हाला ज्या विनवणी केली आणि तुम्ही मला 1 लाख रुपये दोस्ती यारीमध्ये दिले. मी तुम्हाला सांगितलं मी 6 महिन्यात हे सगळे पैसे परत करेल. 6 महिने उलटून गेले, 7वा महिना सुरू झाला, तुम्ही पोलाइटली मला एक रिमाइंड केलं, मी म्हणेल देतोय ना, देतोय, जरा माझी वाईट परिस्थिती झाली. असं करत करत समजा ऑलमोस्ट 1 वर्ष होऊन गेला. मग मात्र तुम्ही तुमचा धीर सुटेल, तुम्ही मागे पुढे बघायचं नाही ठरवाल, तुम्ही मला अगदी अद्वा त्वद्वा शब्दामध्ये सुनवाल, हे कराल ते कराल, कधी माझ्या घरी सुद्धा याल, 10-10 फोन कराल, सगळं होईल. पण तुम्ही माझ्या घरी येऊन मला मारहाण करू शकतात का? नाही. तुम्ही माझ्या घरी एखादा गुंड पाठवू शकतात का पैसे वसूल करायला? नाही. कायदा ते अलाव नाही करत. मी तुम्हाला पैसे देणं लागतो, तुम्ही मला रिमाइंड करू शकतात, माझ्यावर कोर्ट केस लावू शकतात, माझ्यावर तुम्हाला सिव्हिल केस लावावी लागेल रिकव्हरी करता. मी पैसे न देणं हा क्राईम नाहीये, मी काय तुम्हाला चीट नाही केलं, मी तुमच्याकडनं उसने पैसे घेतलेत आणि मला ते देता येत नाही वापस काही कारणांनी.
तर तुम्ही माझ्यावर सेशन कोर्ट आपलं सॉरी सिव्हिल कोर्टामध्ये केस लावाल आणि सिव्हिल कोर्टातल्या केसेस चालूच राहतात. जर एक माणूस पर्सनल लेवलला कुठल्याही तऱ्हेची अशा तऱ्हेची ऍक्शन नाही घेऊ शकत किंवा कुठली कंपनी अशा तऱ्हेचे गुंड पाठवू नाही शकत त्यांचे पैसे रिकव्हर करण्याकरता, तर मग या वित्तीय संस्था, या बँका, या मायक्रो फायनान्सवाल्यांना हे अधिकार कोणी दिले? तर ते एका तऱ्हेने आपलं जे अर्थ मंत्रालय आहे आणि RBI यांनी हे दिले. तुम्ही जर बघितलं असेल तर आत्ताच अर्थमंत्री मॅडमने या बजेटच्या ह्याच्यातच मला वाटतं म्हटलं की या बँकांबद्दल, रिकव्हरी एजंटबद्दल फार तक्रारी आणि त्याबद्दल काहीतरी करायला पाहिजे. त्यांनाही माहिती आहे, परंतु मग का नाही ते काय करत? कारण की त्यांना बँकांचे पैसे डुबलेले नको आहेत. खरं आहे की नाही? अहो, पण बँकांचे पैसे डुबता का आहेत? कारण की बँकांमध्ये loan विकण्याकरता, मी loan विकणं म्हणतोय म्हणजे लोकांकडे जाणं, त्यांना म्हणणं तुम्हाला loan हवंय का हो, तुम्हाला loan हवंय का हो, अगदी कमी दरात देतो हो, असं करून त्यांना पटवणं, त्यांच्या गळ्यामध्ये loan मारणं आणि मग त्या माणसाने default केल्यावर की ज्याने ते loan त्यांना विकलं किंवा ज्याने त्यांना पटवलं तो बाजूला राहतो, त्याचं टार्गेट असं, तो त्याने ते मिळवलं, त्याला त्याच्यावरचे इन्सेंटिव्ह मिळाले, सगळं झालं. मग ते प्रकरण कोणाकडे जातं? रिकव्हरी एजंटकडे किंवा रिकव्हरी डिपार्टमेंटकडे जातं आणि रिकव्हरी डिपार्टमेंट रिकव्हरी एजंट्सला नेमलेलं असतं त्यांना देतं. आणि जे जितके पैसे ते Recovery Agent तुमच्याकडनं वसूल करतात त्याच्यापैकी 10 ते 20%, त्यावेळी 25% सुद्धा कमिशन त्या रिकव्हरी एजंटला दिलं जातं. त्यामुळे गुंड प्रवृत्तीचे आणि स्पेशली एका पर्टिक्युलर समाजाचे की जे लोक ज्यांचं प्रमाण आपण गुन्हेगारी क्षेत्रात फार मोठ्या प्रमाणात बघितलेलं आहे, ते लोक त्याच्यामध्ये असतात. तर याच्यावर उपाय काय? मला वाटतं आणि मला खात्री आहे, मी या विषयावर वकिलांशी नाही बोललो आहे, जर सरकारने, maharashtra सरकारने, केंद्र सरकार सोडा ती नंतरची गोष्ट, maharashtra सरकारने असा कायदा आणला की loan रिकव्हरी करता, कर्ज वसुली करता कुठलाही बाहेरचा Recovery Agent बँकांना किंवा कुठल्याही वित्तीय संस्थेला किंवा कोणालाही अपॉइंट करता येणार नाही. फक्त बँकेतले जे परमनंट एम्प्लॉई आहेत तेच फोन करू शकतील किंवा पर्सनली त्या कर्जदाराच्या घरी जाऊ शकतील किंवा त्याच्या ऑफिसमध्ये जाऊ शकतील.
जर त्या कर्जदाराने 6 महिन्याच्या आत तुमचे पैसे परत केले नाहीत किंवा ते अकाउंट रेग्युलराईज केलं नाही, तर तुम्ही त्याचा फॉलोअप थांबवला पाहिजे आणि तुम्ही त्याच्या विरुद्ध सिव्हिल कोर्टामध्ये केस लावली पाहिजे. नंतर कोर्ट काय त्याला त्याच्या सामानावर जप्ती आणेल, त्याच्या घरावर जप्ती आणेल, काय करायचं ते करेल. पण तुम्ही त्या व्यक्तीला हॅरेस करणं थांबवलं पाहिजे, कारण की तुम्ही मूर्खपणा केलाय की त्याला कुठलंही तारण न घेता पैसे दिलेले आहेत. तुमच्याजवळ तारण असेल, समजा ते त्याची फोर व्हीलर असेल, तुम्ही ज्याला फायनान्स केलंय, किंवा टू व्हीलर असेल किंवा त्याचं घर असेल, ते पजेस करा तुम्ही, त्याचा काही प्रॉब्लेम नाही. पण जर तुम्ही अनसेक्युअर्ड loan दिलंय त्याला, तर तुम्हाला ती तुमची मिस्टेक आहे आणि त्याच्याकरता तुम्ही दादागिरी करू शकत नाही. 6 महिने जास्तीत जास्त नीट जंटलमनली रित्या फॉलोअप करा आणि जर तुम्हाला तुमचे पैसे नाही मिळाले तर त्याला कोर्टात खेचा. पण कुठल्याही तऱ्हेचे असनदशीर मार्ग तुम्ही वापरू नाही शकत, तुम्ही कायदा हातात घेऊ नाही शकत. आणि ज्या RBIच्या गाईडलाईन वगैरे त्या सोडा, एकही रिकव्हरी एजंटला महाराष्ट्रामध्ये स्थान नको. रिकव्हरी एजंटला अपॉइंट करणं हा गुन्हा पाहिजे. काय फॉलो करायचा तो सनदशीर मार्गाने तुम्ही करा. तुम्ही रायटिंगमध्ये मेमो पाठवा, लेटर्स पाठवा, पर्सनल व्हिजिट करा, पण तुमची भाषा सभ्य पाहिजे. जर तुम्ही असभ्य भाषा वापरली तर तुमच्यावर गुन्हा लागेल आणि यामध्ये बँक मॅनेजर्स दोषी ठरवले जातील. अशा तऱ्हेचा कडक कायदा maharashtra सरकारने केला पाहिजे. त्याकरता आपण सगळ्यांनी ऑर्गनाईज व्हायला पाहिजे आणि जे लोक या क्षणी या गोष्टींना फेस करतात आहे त्यांनी तर नक्की युनाईट व्हायला पाहिजे. माझा ईमेल ID आहे vijaymantra7, विजय तर स्पेलिंग माहिती आहे तुम्हाला, VIJAY Vijay Mantra MANTRA Mantra, vijaymantra7 7 @gmail.com. Alonikaka, माझं नाव Alonikaka आहे किंवा माझं नाव दिलीप अलोनी आहे, पण लोक मला Alonikaka म्हणतात. मला तुम्ही लिहा, मी तुम्हाला या पूर्ण जो आमचा आपला लढा आहे त्याच्यामध्ये सामील करून घे. जे काय होतंय ते फार वाईट होतंय. माझ्या महाराष्ट्रातल्या बंधू भगिनींना जो त्रास होतोय तो मला बिलकुल सहन होत नाही, आवडत नाही. आपण सगळ्यांनी युनाईट व्हायला पाहिजे. तुम्ही डिफॉल्टर असाल की नसाल, परंतु हा अन्याय, ही गुंडगिरी महाराष्ट्रातून दूर व्हायलाच पाहिजे. धन्यवाद.